नमस्कार. दोन हजार पंचवीसमधील चौथे पुस्तक वाचून पूर्ण झालेलं आहे. हे पुस्तक म्हणजे गेल्या वेळी आपण जे पुस्तक वाचलं सूर्याची सावली, त्याच लेखकांचं हे पुस्तक म्हणजे नितीन थोरात सरांचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक ह्या पुस्तकाबद्दल माहिती देण्याच्या अगोदर पुन्हा एकदा नितीन थोरात या सरांची माहिती देणं मला असं उचित वाटतं. नितीन थोरात म्हणजे नव्या पिढीतील एक उमदा लेखक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. समाजातील घटना, समाजातील संवेदनशील असणाऱ्या घटनांचं अगदी अचूक अचूक उलगडा ते या निमित्तानं करीत असतात. त्यांची हीच कादंबरी, ज्या कादंबरीचं नाव आहे कोप. कोप म्हणजे आपण पु पुस्तकाच्या टायटलवरूनच आपल्याला समजू शकते की देवीचा झालेला कोप आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्याला उद त्याला उद्देशून अशा पद्धतीनं ह्या कादंबरीचं नाव आहे कोप आणि एक उद्ध्वस्त गोष्ट म्हणून अशा टायटलखाली हे पुस्तक किंवा ही कादंबरी लिहिलेली आहे. नितीन थोरात सरांच्याबद्दल सांगायचं झालं तर सामाजिक घटना असतील, सामाजिक विषय असतील, यावर बारकाईनं निरीक्षण करून त्यावर संवेदनशील लिखाण करणारं एक उमदा लेखक म्हणून यांच्याकडं पाहिलं जातं. त्यांचीच ही कादंबरी आहे कोप. प्रस्तुत कादंबरी ही मांढरदेवी यात्रेच्या यात्रेमध्ये झालेल्या चेंगराचेंगरी संबंधित आहे. आपल्या मुलीचा, आईवडिलांचा मृत्यू झाल्यानंतर ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या कथ कथेचा नायक जो आहे श्रीकांत, त्याच्या मनाची अवस्था, मनाची घालमेल आणि त्याच्यात झालेले बदल याचे वर्णन या पुस्तकामध्ये केलेलं आहे. खरं तर दोन हजार पाच साली झालेली मांढरदेवी यात्रा म्हणजे काळूबाई यात्रेनिमित्त झालेली जी चेंगराचेंगरी होती, म्हणजे एकदम कमी जागेत दोन ते तीन लाख भाविक एकत्र आले आणि त्यातून ही त्यातून ही चेंगराचेंगरी झाली आणि जवळपास दोनशे ते तीनशे लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये या कथेचा नायक श्रीकांत याचे आई वडील आणि मुलगीचा मृत्यू झाला. तर ही जे ही जे पु संपूर्ण कुटुंब होते, हे संपूर्ण कुटुंब काळूबाईची निस्सीम भक्ती करणारं हे कुटुंब होतं आणि या भक्तीतूनच त्यांनी ज्यावेळी यात्रेला गेले आणि त्या यात्रेमध्ये यांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला. त्या मृत्यू झाल्यापासून ते मृत्यू इतका त्याच्या जिव्हारी लागला, त्या जिव्हारीतून ह्या श्रीकांतने बदला म्हणून त्या काळूबाईची अजून जोरात भक्ती करण्याचं भक्ती तो तो त्याच्या पुढं चालू केला. आणि जी काळूबाई, ज्याच्या काळूबाईच्या चेहऱ्यावर हसू आहे, तर त्या काळूबाईला मी प्रसन्न करून तिला रडवणारच असा एक मानस डोक्यात घेऊन हा श्रीकांत आपल्या आयुष्याची वाटचाल करत असतो. मग ही जे हे जे त्याचं वागणं आहे, हे वागणं त्याची पत्नी ज्योती आहे जी जिला हे पटत नाही आणि त्यातून काही वर्षांनी ती त्याला घटस्फोट देऊन वेगळं होते. परंतु श्रीकांतची ही वाटचाल तशी चालू राहते. या कथेमध्ये नितीन थोरात सरांनी जे वर्णन केलेलं आहे, म्हणजे चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू होत असताना जे जे वर्णन आहे, हे वर्णन वाचताना अक्षरशः आपल्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. किंवा स्वतःच्या आईवडिलांना आणि मुलीला च्या मुलीच्या प्रेतांना अग्नी देताना ज्या बापाची त्या घालमेल झालेली आहे ती ज्यावेळी ही वर्णन यामध्ये वाचतोय त्यावेळी अक्षरशः मन हेलावून जातं, डोळ्यात पाणी उभं राहतं. अशा पद्धतीचं कथानक आणि ही कादंबरी नितीन थोरात सरांनी लिहिलेली आहे. या कादंबरीमध्ये शे शेवटला म्हणजे ज्यावेळी अठरा वर्षांनंतर देखील म्हणजे श्रीकांत या काळूबाईची निस्सीम भक्ती करत असतो आणि दरवर्षी यात्रेला जात असतो. अशाच अशाच वेळी म्हणजे अशाच एकदा अठरा वर्षानंतर ज्यावेळी तो यात्रेला जातो त्यावेळी तिथं त्याला ज्योती देखील गाठ पडते आणि त्याची जी इच्छा असते की मी एक दिव एक ना एक दिवस या काळूबाईला रडवणारच रडवणारच. तर ह्या कथेचा शेवट असा दाखवला आहे की अठरा वर्षानंतर ज्योती आणि श्रीकांत पुन्हा एकदा भेटतात आणि ते एकमेकांकडे बघून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, म्हणजे ज्योतीच्या डोळ्यात अश्रू येतात. आणि ह्या कथेचा शेवटला म्हणजे ते अश्रू पाहून ज्यावेळी श्रीकांत त्या मंदिरातून परतत असतो त्यावेळी तो हसत असतो आणि हसत असताना लास्टला एक वाक्य ह्यात त्यांनी लिहिलेलं आहे आणि कथा संपवलेली संपवली आहे की मी काळूबाईला रडवलंच. मग यातून समजत नाही की नेमकं काळूबाईला रडवलं म्हणजे ज्योती ह ज्योतीचं रडणं आणि काळूबाईला मी रडवलं हा संबंध कुठे असा लागत नाही, कुठे लागत नाही. त्यामुळे थोडंसं त्यातनं आकलन मला तरी झालेलं नाही आहे, तेवढीच एक खंत आहे. परंतु जे वर्णन केलेलं आहे, जी वास्तवाची मांडणी आहे, लोकांचा एखाद्या देवीवर किंवा देवतावर बसलेला विश्वास जो आहे त्या विश्वासातून ते किती पद्धतीनं ते त्यामध्ये ते वाहून जातात याचं जे वर्णन केलेलं आहे ते वर्णन खरंच म्हणजे अंग मन हेलावून टाकणार आहे. त्या पद्धतीची ही जी कादंबरी आहे कोप, ती आपण देखील नक्की वाचावी आणि अशाच पद्धतीची पुस्तकं वाचावी. जे जितकं पुस्तक वाचाल म्हणजे पुस्तकं वाचून समृद्ध व्हावं असं म्हटलं जातं, त्या पद्धतीनं आपण देखील पुस्तकं वाचावी. आपला जास्त वेळ मोबाईलवर न घालवता जितका वेळ आपल्याला मिळेल तितके पुस्तक वाचण्यात घालवावे असा या निमित्ताने आम्ही संदेश नेहमीच देत असतो. तो संदेश आत्ता देत या ठिकाणी आम्ही थांबतो. धन्यवाद.